ते घरात पाणी एवढं म्हणजे शिरले, प्रशासनाची काय मदत नाही त्यांना.
आता
सर्वे झाला, सर्वे काय झाला झाला, त्यांना मदत मिळाली पाहिजे ना सांगा.
मदत अशी नाही, सर्वे झाला मी काय शासनाची मदत
नाही, ऐका की, त्यांना.
तलाठी सर्कल भाऊ सर.
हो तलाठी बाबू कुठे? या या तलाठी तलाठी पण थांबायला सांगितलं होतं त्यांना.
ए बाबू सर, तलाठी कुठे?
दम द्यायचा नाही. तुम्ही दम द्यायला आला का इथं? तुम्ही दम द्यायला आला का इथं? आमच्या गावाच्या समस्या आहेत आम्ही मांडणार. तुम्ही दम का देता हो?
ए बर थांब थांब.
दम ऐका, शांत बस म्हणजे
अण्णा का बस.
तुम्ही आता आला का पाणी कमी झाल्यावर?
अण्णा का बस.
हा, पाणी कमी झालं मग आम्हाला बोलायला आला का तुम्ही? दम दे, माणूस दम द्यायला आलाय मला.
गप कशाला गप म्हणलेला ऐकतोय जरा.
अहो कसा मला ऐका, अशा सेवेकेनं ऐका, अशा सेवेकेनं कोरोना काळात चांगल्या प्रकारचं काम केलं. आज त्यांच्या घरात 2 फूट पाणी आहे. एक साहेब प्रशासकीय अधिकारी कोण सुद्धा तिथे गेला नाही, त्यांची सोय केली नाही. एवढं मला बोलायचं आहे. आणि त्यांना राहण्यासाठी ह्यांनी काही म्हणजे जागा उपलब्ध करून दिली नाही, मला हे बोलायचं आहे. आणि माझी खंत आहे त्या गोष्टीसाठी.
थांब जरा, आता ही बाकी
मग कोण आहे तुमचं काय नाव? दम द्यायला आला मला.
गप गेला का?
गावाला ऐकाय का, गावाला भेट द्यायला नाही, गावातल्या लोकांना दम द्यायला आला नाही तुम्ही इथं.
अरे दम दिल नाही रे, गप म्हणले.
माझं झालं झालं.
आता तुम्ही सगळेजण तुमची टीम आता यात डबल गाव कोणाला येते?
मला.